मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चेअरमन डेअरी फार्मवरती. बघू शकता, शेतकरी आले खरेदीसाठी म्हैस.
असं म्हणायला पाहिजे, शेठने बोलायला पाहिजे, हे इथं बाजूला नेऊन बांधाई. तात्या संघ हात द्यायचं म्हणल्यावर आम्ही का पुरायचो का? आणि दोन्ही सारखे लिव. एवढा तात्याचा व्हिडिओ घ्या बरं एवढा.
बर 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 व्हिडिओ घेतो.
आमच्या मुळा सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर
<laughs> बघू शकता आता मित्रांनो, सौदा चालू आहे.
इकडं ना भाऊ, भाऊला पाहून वय झालेलं म्हणले काय तात्या
म्हैस बघू शकता.
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
म्हैस बघू शकता मित्रांनो, इथं सौदा चालू आहे चेअरमन डेअरी फार्मवरती.
हा बोला ना. तुम्ही या इथं, तसं नाही चालत सर. ते आपला ते मोठा व्यापारी आहे, तो काय असा भाऊ हे नाहीये त्याला येऊ.
तर मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्मवरती विशाल शेठ. नमस्कार विशाल शेठ.
नमस्कार अर्जुनराव.
ही कशी आहे सांग बरीची माहिती.
हिला अर्जुनराव 16 लिटर पिळायची हिला.
हा, 14 लिटर बघू शकता मित्रांनो. ठेका बिका 14 लिटरच्या बोली ते. किती वेळ त्याची?
ही आता दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. एकदम क्वालिटीची आहे. चेअरमन साहेबाचा पलीकडे सौदा चालू आहे.
म्हैस पण अर्जुनराव चार ठिकाणी चार. हे बघा म्हशी, 8 म्हशी येतात आपल्याकडे.
तर 8 म्हशी टोटल दावणीवर. तुम्ही म्हशी बघू शकता, एकदम क्वालिटीच्या. हे सगळ्या चेअरमन डेअरी फार्मवरच्या म्हशी आहेत मित्रांनो. ह्या दोन आणि ह्या दोन आणि इकडे ह्या साईडला बांधलेल्या आहेत काही. तुम्ही म्हशी बघा, म्हशी एक नंबर क्वालिटी आहेत. जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात विक्रीसाठी अवेलेबल आहेत. म्हशी बघू शकता, सगळ्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
मोठ्या मापाच्या म्हशी आहेत सर.
हो, हरियाणा.
हरियाणा प्युअर.
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा आहे.
क्वालिटीचं माहेर घर Chairman Dairy Farm.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहेत सगळ्या.
16 16 16 काढायचे.
16-16 लिटरच्या.
हो, हे बघा ना म्हशी इकडे दाखवा बाय बांधलेल्या.
या पण या चेअरमन डेअरी फार्मवरच्याच म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकता.
हे बघा तिथून मी थोडं बाजूला आहे, म्हशी बघू, म्हशी बघू दे.
एकदम क्वालिटीच्या म्हशी बघू शकता, एकदम मोठ्या म्हशी. यांचं सौद झाले का काय नेमकं?
नाही राहिलेलं
1.45 दिले.
दिलं
1.40.
1.40च्या भावाने दिलंय.
1.40च्या भावाने दिले आहे का? बघू शकता, बाजूला बांधल्यात म्हशी बघू शकता तुम्ही, 1.40च्या भावाने दिलेले आहे.
असं बाजूला बांधले इकडं.
एक बघू शकता क्वालिटी, ही क्वालिटी आहे. आणि ह्या तीन आणि इकडे एक आहे आणि त्या बाजूला एक, अशा टोटल 8 म्हशी आपल्या चेअरमन साहेबाकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे. आता इकडे सौदा चालू आहे. सौदा झाल्यानंतर आपल्याला दाखवतो मी.
आला काका.
अनुभव इकडे म्हणजे चाल.
सौदा चालू आहे, बघू शकता लाईव्ह या म्हशीचा.
मारू का थाप आरडून? तुम्हाला नाही विचारायचं आता. विचारायचं हा, तुम्हाला विचारायचंच नाही तात्या. आज तुम्हाला नाही विचारायचं.
नाही हो.
हा, तुम्हाला विचारल्यावर कुठं?
नाही, मी नाही, मी नाही.
आता नका हे करू, आता जा, आता जा. तुम्ही मारा. नाही, आता नका हात घालू. नाही नाही, बुद्धीला पटत. आता मारा.
काय म्हणणार आहे? हा? सगळं फार.
लय पक्की आहे ती. ते म्हणजे घासावर ते काय काय साधे आहे.
बघू शकतो मित्रांनो, आता सौदा झालेली म्हशी चेक करून दिली जाते, शेतकरी चेक करून.
मध्ये पाहिलं का सगळ्या झाडांनी?